वाव, क्या बात है यार. मस्त थंडीचा मौसम आणि गरमागरम वाफाळता pavta bhat. <laughs>
लोकांना
अशी हाताने खाण्यामध्ये जी मजा आहे ना ती चमच्यामध्ये वगैरे नाहीये.
आवडती ना खा.
हम्म.
म्हणून मला लागतं म्हणून केली अशी भाकरी
वाह, चुलीवरचा पावटा भात आहे, एक नंबर झालाय. काय म्हणता, तुम्हाला रेसिपी बघायची? चला मग दाखवते. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari sisters and family या चॅनेलमध्ये पुन्हा एकदा आपण करतोय एक भन्नाट अशी चुलीवरची रेसिपी. पुन्हा एकदा त्याच आपल्या ललिता काकींच्या घरी आणि त्यांच्या चुलीवर, त्यांच्या किचनमध्ये. तर चला मग सुरुवात करूयात रेसिपीला.
अं, धन्ना धन्ना लागला.
मस्त. तर हा आत्ता जस्ट त्यांनी सकाळीच ना रानातून पावटा आणि मिरच्या आणलेल्या आहेत, तर आपण याचा pavta bhat आज करणार आहोत.
तर आपण रानातून आणलेलं हे, आणि हे पण
केमिकल विरहित.
हम्म.
आपण तिथनंच तोडूनच आणलेले आहेत ना. तर ह्यातले चुनुरा चुनुरा तो वाल पावटा आहे आणि हो आपला देशी पावटा आहे.
बघू देशी कुठला?
हम्म. हा देशी पावटा आहे चुनुरा, हा ठीक आहे हे, आणि हा वाल पावटा आहे.
बारका बारका चुनुरा. हम्म हम्म बरोबर. तर आता पावटा भातासाठी आपण लसूण आणि खोबरं घेतोय टेचून किंवा ठेचून, व्हॉटेवर. मस्त पाट्यावरतीच सगळं चाललंय बघा हे काम.
डबल चव होणार आहे भाताची.
हम्म अस्सल अस्सल खायला मिळणार आहे आज.
अस्सल जेवण जेवायला आपण काकींच्या घरी आलोय.
हा, सो इकडे आई पावटा सोलतच आहे.
ताज्या ताज्या शेंगा आहेत.
हम्म
शक्यतो मिक्सरपेक्षा आहे ना पाटात जास्त माझा वापरण्यात आहे.
होय ना.
हा, आणि भांडं मला घासायचं, ते करायचं, ते लावायचं, ते करण्यापेक्षा कसं पटकन घेतला आपला पाटा पाडला की टेचायचं की टाकायचं.
पण अस्सल चव ह्याच्यावरच ना.
हा, आणि मला शक्यतो पाट्याची पहिल्यापासून सवय आहे.
इकडे बघा काकींकडे मिक्सर आहे आणि इकडे गॅस वगैरे पण आहे बरं का, पण खास चुलीवरचा आस्वाद घ्यायला आम्ही उत्सुक होतो खूपच.
झालं बघा हे असं लय बारीक पण नाही काय नाही, असं मोठाड मोठाडच आहे ते.
मस्त. हम्म
पाट्यावरचा ठेचा चांगला लसूण खोबऱ्याचा.
अरे वा, लय भारी टेस्ट येणार आहे आता.
लसूण, मीठ, मिरची अशी वाटली ना की आपली भाकरी घ्यायची आणि ती पाट्याला चोळायची, मग त्याला सगळा तिखटपणा लागतो आणि मग ती भाकरी खायची, मग त्याला इतकी छान चव येते.
हम्म. वाव. हम्म. तर बघू शकता इकडे कोथिंबीर आपली चिरून झालेली आहे. त्यानंतर टोमॅटो इकडे श्रुती चिरतीये. काही मिरच्या पण आपण चिरणार आहोत. मिरच्या काय उभ्या चिरणार आहे का?
हा.
हा, पाक्या मारून घ्यायच्या.
उभ्या चिरून. ओके, म्हणजे फक्त कट देऊन घ्यायचं आहे ना.
हम्म.
आणि इकडे भातासाठी कांदा सुद्धा काकी चिरतायत. सो बटाटा पण इथे मस्त चिरण्यात येत आहे आणि हे सगळं साहित्य आपलं जाणार आहे मसाले भातामध्ये, म्हणजेच पावट्याच्या भातामध्ये. तर मंडळी इकडे आपण एका टोपामध्ये आधी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालेलं आहे. तर हे खास आपण भातासाठी गरम केलेलं आहे, म्हणजे नंतर फोडणी वगैरे झाली भाताची की त्याच्यामध्ये आपण ओतूयात. तर आपण थोडासा खडा मसाला सुद्धा घेतलेला आहे भातासाठी, थोडीशी म्हणजे एक लवंग, थोडी दालचिनी आणि तमालपत्र. तर हा पावटा पण आपल्याला छान धुवून घ्यायचा आहे, म्हणजे जरी शेतातला असला ताजा ताजा तरी पण धुवायचा. सगळ्यात आधी पातेल्यामध्ये आपण ॲड करतोय तेल. थोडं जास्त टाकायचं कारण आपण भात बनवतो एकदम चटपटीत. बास ना एवढं, तीन पळ्या. चला तर आपण तेलामध्ये आधी मोहरी टाकलेली आहे. येस. त्यानंतर खडे मसाले, थोडंसं जिरं, हिरव्या मिरच्या, त्यानंतर कांदा. सो कांदा हलकासा तळून झालेला आहे, थोडासा ट्रान्सपरंट झाल्यासारखा. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करतोय हळद. हळद पण घरची असेल ना, म्हणजे आपली वाईतली शुद्ध दळलेली.
हम्म, घरचीच आहे, दळलेली आहे. हम्म, दळलेली आहे.
क्या बात आहे. ओके, तर हा कढीपत्ता असा नंतर टाकला ना तरी चांगला लागतो बरं का, म्हणजे मी तर मुद्दामून नंतर टाकते, आहे की नाही ग?
हो.
आणि छान लागतो चवीला, फ्लेवर पण चांगला येतो फ्रेश एकदम.
फ्लेवर पण छान आहे.
हा, तर हा आपला मसाला, लसूण आणि खोबरं जे आपण मगाशी पाट्यावरती वाटून घेतलं होतं ते.
लसूण खोबरं.
वाह, आत्ताच वास एवढा भारी यायला लागलेला आहे. तर आता आपण यामध्ये ॲड करतोय टोमॅटो बारीक कट केलेला. एकदम बारीक नाही कट करायचा, ॲक्च्युली तो उभा कट केला तरीही चालतो, पण काही हरकत नाही.
तर चला आता यामध्ये आपण पावटा आणि बटाटा ऍड करतोय. तर हे आवडीप्रमाणे बरं का, म्हणजे तुम्हाला किती पावटा आवडतो, किती बटाटा आवडतो त्याप्रमाणे.
आम्ही पण दोन्हीच वा वापरतो.
येस, थोडंसं लाल तिखट म्हणजे आपला घरचा मसाला ना, कांदा लसूण मसाला.
घरचा मसाला लागतो तेवढा.
हा, याचा वास तर एवढा सुंदर येतोय ना मंडळी, I wish की मी हा सुगंध या व्हिडिओतून तुमच्यापर्यंत पोहोचवू शकले असते. मीठ चवीपुरतं. वाह. तर आता आपण यामध्ये ऍड करतोय तांदूळ. तांदूळ स्वच्छ धुवून ठेवला होता. तर हा साधारणपणे पाऊण पाऊण किलो एवढा तांदूळ आहे आणि हा घरचा म्हणजे शेतकरी तांदूळ आहे, शेतकरी इंद्रायणी तुम्ही याला म्हणू शकता. तर बघा काय मस्त दिसतंय, <laughs> क्या बात है.
झालं आता भात.
येस, तांदूळ छान परतून घेऊयात आता. मग झालं, ते पाणी जे आपण गरम केलेलं आहे ते यामध्ये ऍड करायचं. सो सगळ्यात शेवटी आपण यामध्ये ऍड करतोय बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त मिक्स करा. तांदूळ पण आपण चांगला परतून घेतलाय बरं का.
हम्म.
येस, तर हे गरम केलेलं पाणी आपण यामध्ये ऍड करतोय. क्या बात है, असा गरमागरम भात पाहिजे चुलीवर केलेला. चला तर आता शिजू द्या भात.
लगेच होईल भात.
येस, किती वेळ लागतो चुलीवरती शिजायला?
वर आपण बसा अर्ध्या तासाच्या आत होईल आता.
अर्ध्या तासाच्या आत, म्हणजे वीस पंचवीस मिनिटात होईलच मंडळी हा भात तयार. तर आपला भात आता मस्त शिजलाय, साधारणपणे वीस पंचवीस मिनिटं झालेली आहेत. वाह क्या बात है, कसला दिसतोय.
हे घरचे केलेले पापड आहेत.
वाव. तर बघा मस्तपैकी काकींनी हे घरी पापड केलेले आहेत आणि आता आपण हे भाजणार आहोत. सो हे पापड मसाले भाताला खूप छान कॉम्प्लिमेंट करतील, त्याच्यामुळे आपण मस्त चुलीवरतीच हम्म पापड तळून घेतोय.
उडदाचे पापड, उडदाचे पापड घरी केले.
तळा काढा. ओके, काकींनी चुलीमध्ये शेंगा टाकल्यात थोड्याशा.
वाव, हे बघ भाजली पण.
हो, भाजल की. भाजली की.
हम्म, खा.
मस्त. हम्म, मस्त.
चव लागते का?
हो, खूप छान.
आईला दे.
धर आई.
याच्यात गवच्या होत्या त्या शेंगा.
हम्म. गरम गरम. <laughs>
चुलीतली.
हम्म.
ते बघ सिम्बा मागतोय.
तुला पाहिजे शेंग? हो.
हम्म, काय रे?
झाली ना भाकरी छान.
वाव, मस्त. याच्यासोबत मस्तपैकी तळलेला पापड.
तिला
हम्म.
म्हणून मला दाखव म्हणून केली ही. अशी भाकरी मस्त.
वाह, चुलीवरचा पावटा भात आहे, एक नंबर झालाय. तर मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.